सोनसाखळी ही 7 भावांच्या पाठीवर झालेली बहीण. ती 10 वर्षांची झाली नि तिचे आईवडील मेले. आईबाप तिच्यावर प्रेम करीत यात काही नवल नव्हते. पण भाऊही तिला कुठे ठेवू कुठे नको असे करीत. भावांची लग्न झालेली होती. त्यांच्या बायकांना आपल्या नवऱ्याचे सोनसाखळीवरचे प्रेम बघवत नसे. मनातून त्या तिचा द्वेष करीत. पण वरकरणी मात्र त्या तिच्यावर आपली खूप माया आहे असे दाखवीत. त्यामुळे आईबाप गेले तरी सोनसाखळी सुखात होती. आपल्या भावजयांचा आपल्यावर दात आहे हे तिच्या लक्षातही आले नाही. पुढे 2 वर्षे गेली. भावांना व्यापारानिमित्ताने दूरदेशी जावे लागले. ते जहाजात बसले व निघून गेले. त्यांनी जाताना रडणाऱ्या बायकांची समजूत घातली व आपापल्या बायकांना बहिणीला परोपरीने जपायला सांगितले व ते जड अंतकरणाने निघून गेले. इकडे काय झाले, ते गेले मात्र त्या भावजयांनी उघड उघड सोनसाखळीला छळायला सुरुवात केली. त्यांनी तिला फाटके नेसायला दिले. तिचे अंथरूण काढून टाकून त्या तिला जमिनीवर निजायला लावू लागले. तिला पोटभर अन्न खायला मिळेना. त्या तिला घरचे सारे काम करायला लावीत. बरे काम तरी नीट करू देत, नावं कशाला. चुलीत पाणी त्यांनी ओतावे आणि वर स्वयंपाक झाला नाही का म्हणून शिव्या द्याव्या. हा सर्व प्रकार त्या मुलीला इतका नवल होता की ती आश्चर्याने अगदी भांबावून गेली. आईबाप मेलेले आहेत, आता या घरात भावजयांची सत्ता, आपण कुणी नाही हे तिला प्रथमच जाणवले. आपले भाऊ मुद्दामच आपल्याला टाकून गेले का, त्यांना आपला कंटाळा आला का, असे तिच्या मनात येई. दिवस गेले, महिने गेले, वर्षे गेली. भावजया फारच क्रूर बनल्या. त्यांनी तिला तांदूळ नदीवरून धुवून आण म्हणून सांगितले. तांदूळाचा दानान दाना त्या मोजीत नि तिला धुवायला देत. एकदा एक दाना नदीत सांडला. भावजयांनी तांदूळ मोजले तर एक दाना कमी भरला. त्यांनी तिला मारले आणि तो दाना घेऊन ये म्हणून सांगितले. ती रडत रडत नदीवर जाऊन बसली. तिचे रडणे ऐकून नदीतून एक मासा वर आला आणि म्हणाला, मुली का रडतेस? सोनसाखळी म्हणाली, तांदूळाचा दाना धुताना हरवला म्हणून भावजयांनी मला मारले आणि तो आणायला पाठवले. मी काय करू? मासा म्हणाला, रडू नकोस, मी बघतो तो दाना. मग त्याने नदीत बुडी मारली, दाना शोधला नि तिला आणून दिला. सोनसाखळीने तो दाना भावजयांना आणून दिला, पण ते प्रसन्न झाले नाहीत.
दुसऱ्या दिवशी त्या म्हणतात की रानात जाऊन लाकडे घेऊन ये, मोळीला दोरी बांधलीस तर खबरदार. सोनसाखळी रानात जाते. लाकडे गोळा करून ती नीट रचते, पण दोरी बांधल्याशिवाय मोळी कशी होणार? ती रडत बसते. तिकडून एक साप येतो. तो म्हणतो, मुली मुली का रडतेस? सोनसाखळी त्याला भावजयांची अट सांगते. मग तो साप मोळीला विळखा घालतो. दोरी असल्याप्रमाणे मोळी बांधली जाते. सोनसाखळी मोळी घेऊन घरी येते. मोळी पाहून भावजया जास्तच जळफळतात. दुसऱ्या दिवशी तर तिला फुटकी कळशी देऊन पाणी आणावयास सांगतात. पाणी कळशीतून गळून जाऊ लागले. फिरून सोनसाखळी रडू लागली. तेव्हा बेडूक येतात व तिला विचारतात, का रडतेस? तिने सांगितले की फुटक्या कळशीतून पाणी गळते म्हणून मी रडते. पाणी नेले नाही तर भावजया मला मारतील. बेडकांना तिची दया आली. ते कळशीत बसले. भोके बुजली. सोनसाखळी कळशीत पाणी भरून घेऊन आली. भावजयांच्या क्रोधाला सीमा राहिली नाही. एक दिवस त्या तिला रानात नेतात. बोरीचे झाड फळांनी भरले होते. त्या म्हणाल्या, झाडावर चढ नि बोरे खाली टाक, आम्हाला ती खायची आहेत. सोनसाखळी झाडावर चढली. त्याबरोबर त्या दुष्ट बायकांनी झाडाच्या बुंध्याभोवती काटे पसरून ठेवले नि निघून गेल्या. सोनसाखळी झाडावर बसून अश्रू ढाळू लागली. इतक्यात योगायोगाने तिचे भाऊ आपल्या गावी परत यायला निघाले होते. ते या झाडाखालीच आले. त्यांच्या अंगावर तिची आसवे पडली. त्यामुळे त्यांनी वर पाहिले तर ही मुलगी. त्यांनी तिला ओळखले नाही, पण खाली उतरवली. पुढे ही आपलीच बहीण आहे असे पाहून त्यांना आनंद झाला व त्यांनी तिला घरी आणले. भावजयांचा आता तीळपापड झाला. त्यांनी नवऱ्यांना तिच्याबद्दल खोट्यानाट्या गोष्टी सांगून त्यांची मने बिथरवली. इतकी की त्या भावांनी सोनसाखळीचा वध करवला. तिचा वध केल्यावर त्यांनी तिचे प्रेत तळ्यात टाकले. ते तळ्यातून एक वेल वर आला. त्याच्यावर एक फूल होते. फार सुंदर व सुवासिक फूल होते. ते फूल पाहून तिच्या भावजयांना ते तोडावेसे वाटले. ते फूल सोनसाखळीची कहाणी गाऊ लागले व त्यांच्यापासून दूर सरकले. त्यांना ते तोडता येईना. भाऊ आले, पण त्यांनाही ते तोडता येईना. तिकडून एक राजपुत्र येत होता. त्याच्या मनात ते फूल ठसले. त्याने हात लांबविला आणि सोनसाखळीची दुःखी गाणी गात गात ते फूल ओणवले. राजपुत्राने ते तोडले. त्यातून सोनसाखळी जिवंत निघाली. राजपुत्र तिला घेऊन निघाला. त्याने तिच्याशी लग्न लावले. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.